तर हाय यूट्यूब परिवार, तर बघा आज आम्ही कुठं आलोय, म्हणजे लय लांब नाही आलो. कुठं आता लय हसायला लागला रे, मग धरणं कसं गप्प बसला होता, रडत होता. तर मगाशी तर तिथं रडत होता ताय ना. तर काही पण कधी झालं इमोशनल, हिला बी आलाय कटाळा. अहो, काही तर उभं राहिलं. तर आम्ही 1 वाजल्यापासून बसलोय, आता 3 वाजता आल्या. 1 वाजल्यापासून कुठं ना, 12:30 वाजल्यापासून का काय ना, लय कटाळा आला काय. बघा 12:30 वाजल्यापासून बसलोय, 3 वाजता आल्या तरी एक इष्टी नाही, एक टमटम नाही, काय नाही. हे दादाला आलता रात्री ताप. काय काय होतो तर?
दवाखान्यात
टाकून डोकं ताप येत होता, डोकं दुखत होता आणि पोट दुखत होत.
एवढं झालत. थांबाय आता गाड्या जावं द्यावं मला वाटतंय. व्हिडिओ काढायला लागलं की येते त्या. मरणाचं ऊन बी आहे. आणि दवाखान्यात आलो तर सरकारी दवाखाना बंद आज. खाजगीत गेलो तर खाजगी बी बंद.
तुला बुधवार दार्जिन नाही ना?
हा, मला बुधवार दार्जिन नाही, काय करा बुधवारी माझं काय नाही काय नुकसान होतंय, नाहीतर काय काय अडचणी येतात मला बुधवार. खरंच खरंच काय पण होतंय बुधवारी, माझं माझं मन दुखवलं जातंय, रडते, भांडण होतंय. हे काय लांब लांबच्या इष्ट येते त्या, पण थांबत नाही त्या आपल्या इथं.
अंबाजोगाई, बार्शी, परळी.
हा, लांबच्या आहे त्या. आपल्या इथं फक्त थांबती कुर्डुवाडी आणि हा कुर्डुवाडी टेंभुर्णी
सटल. सटल गाडी.
सटल. आणि काय तर दाद्याला लागली भूक आणि तर मग खाल्लं त्यांनी आईस्क्रीम, छकुलीने जाऊन आणलं. आता काय करायचं, आता कधी भेटते काय माहिती. आता म्हणते तर 3 वाजता आहे, काय होते काय माहिती. आता कटाळा तर मरणाचा आलाय.
दवाखाना बंद, पॅन कार्डाचं बंद, गाडी नाही आणि सकाळी जेवण करून बी घरातून बाहेर निघलो.
निघलो नाही आणि काय खाल्लं बी नाही. चकुलीला म्हणलं पाण्याची बाटली आण, ती पोरगी म्हणली मला नको, लय कटाळा येतोय.
पाण्याची बाटली आणि म्हणलं दवाखान्यात कसला आणलाय.
नके असलं आणलंय पाण्याची बाटली. दादा तुला पाण्याची बाटली आण म्हणलेलं की मग चकुली तिला कशाला पाठवलं?
हो म्हण. नाही देणार म्हणली ना.
म्हणलं होतं तुम्हाला का नाही का
म्हणलं होतं ऐका येतं का?
म्हणली होती की.
जाऊन तेवढं.
आणि म्हणलं
आणि आईस्क्रीम तर सांगितलं नव्हतं तरी आणलं.
आईस्क्रीम तर सांगितलं बी नव्हतं, म्हणलं आजारी आहे, आईस्क्रीम खाल्ल्यावर अजून आजारी पडते.
आईस्क्रीम आणून खाल्ल्या मग त्याला नाही ती ती तर सांगितलं नव्हतं तरी पण आणलं.
आणलं.
लातूर गाडी आली बघ स्वारगेट वरून.
ती नाही तर थांबत, मस्त इष्ट जाते ते काय त्या.
पण एक थांबायला तयार नसते. आपण म्हणलं ना वारलेसला थांबायचंय, म्हणतात उतरा इथंच,
जाण जायचं साधी वाटली.
उतरा इथंच म्हणते ती लगेच. मग तिथंच उतरायचं. काय करावं, घरची म्हणते ना सकाळी 10 वाजल्यापासून गेल्या त्या, अजून आल्या नाही त्या.
चले कुठं?
पण त्यांना माहीत आहे का? म्हणजे त्यांना माहीत आहे गाड्या भेटत नाही त्या, पण
तरी पण किरकिर.
पण वाटन का की बाबा खरंच गाडी नसन भेटली, इतका वेळ झालाय. त्यांना माहीत आहे, पण त्यांना वाटत असेल अर्धा तास एक तास, पण 3-3 तास गाड्या भेटत नाही त्या, त्यांना माहीत आहे का?
आणि गाडी लवकर भेटली आणि तू लवकर गेले तर भांडण कसं व्हायचं?
बरोबर आहे, ती पण आहे, बरोबर आहे. बुधवार आहे आज आणि मी जर लवकर गेले भांडण कसं व्हायचं आणि माझा बुधवार चांगला जाईल ना. मग काय माहिती बुधवारचं माझं काय आहे, सापाचं माझं आणि बुधवारचं काहीतरी कनेक्शन आहे वाटतं, आहे का नाही राधा मावशी? भूक पण लय लागली, काय करावं. तिथं दिसतंय खायला एवढं, पण नको वाटतंय ना. पाण्याची बाटली तेवढी घेतली, आता बघू आता पितो पाणी.
मला चिकन घेऊ वाटायला, चिकन रस्सा.
मग चिकन घ्यायचं की मग तुला मगाशीच घे म्हणलेलं, तिथं काय हाय होय परत कोथिंबीर नाही हे नाही ती नाही, जा मग आणजा जाऊस तर.
मग बाय तवर गाडी यायची, तासभर बसल्याला सगळं पाण्यात जायचं.
ती पण हाय. आलं का कमी राहता. आता दादाला काय केलं माहित का? थांबा आता एवढा टँकर जाऊ दे. ते तर पोरग इथं बसून बसून रडायच लागलं. मग त्याला काय केलं, आधी म्हणलं तिथं जाऊन जार आहे तिथं औषध पाजलं त्याला, आधी झेंडूम लावला इथंच.
अग मला म्हणतं मी औषध पेल्यावर माणूस म्हणतोय की हे घाण पाणी आहे नको पिऊ.
कोण म्हण तर बघा किती गर्दी असती त्या ट्रॅक्टरने, ऊसाच्या ट्रॅक्टरने, टँकराने, मळीच्या काही सुधर नाही, गाड्या पण दिसत नाही त्या लांब लांबच्या आलेल्या.
धन्यवाद.
मग पाजलं दादाला इथंच औषध इथंच. मग जरा आता हसायला लागला, नाही तर रडायला रडकुंडी आलता निसता. म्हणलं घरी गेल्यावर पाजा, पण आता गाडीच भेटेल तर घरी कसं जावं, न जेवण करतात पाजलं मग, हाय का ना दादा? जाऊ दे, घरी गेल्यावर जेवण करून आराम करा. कालच्या धरणं त्याच्या शाळेत डोकं दुखत होतं, मग सरांनी फोन केल्यावर आणलं. तर आता घरच्यांना विश्वास नाही नसनच बहुतेक. आता घरी गेल्यावर बघू काय कार्यक्रम होतोय.
का सांगणार आहेस का? किती जर मोठा कार्यक्रम झाला तरी तू सांगत नाही.
मामा
नाही सांगत आता, सांगून काय करते, कार्यक्रम झाला गप ऐकून घ्यायचं, कारण बरोबर आहे, चुकी आपली आहे ना, गाड्या नाही त्या आल्या, चुकी आपली आहे, दवाखाना बंद आहे, चुकी आपली आहे. मग तुम्हाला कोण जायला सांगते दवाखान्यात? आणि आपण चला म्हणलं की मग म्हणायचं जा की तू. काय लय बायांच्या जीवनात म्हणजे माझ्या लय टेन्शन आहे, काय करावं. रिक्षा पण आहे ना, आणि एखादी कसलीच गाडी थांबत नाही बाबा, कसलीच. आता लय उशीर झालं, आता काय करावं, गरिबी मरणाचं काम होतं. तर चला बघू आपण कधी गाडी भेटतीन, कधी जाणं होतंय.